हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या गृहिणींचं सर्वात जास्त वेळ जाणारं ठिकाण, ते म्हणजे आपलं किचन आणि किचनमध्ये असलेला आपला किचन ओटा, काउंटर टॉप. आपला किचन ओटा नेहमीच साफ आणि सुटसुटीत असावा असं आपल्याला नेहमीच वाटतं. चला तर मग आज आपण आपल्या किचन ओट्याची पॉलिशिंग करूया. सर्वात अगोदर किचनवरती जो काही पसारा किंवा जेवणाचे भांडे असतील ते सर्व बाजूला ठेवून द्यायचे किंवा मग भांडी घासायला असतील तर ते बेसिंगमध्ये ठेवून द्यायचे. इथे तुम्ही पाहू शकता किचन ओटा मी पूर्ण असा खाली करून घेतलेला आहे. साईडचे जे म्हणजे थोडासा कडापा आहे तिथे खूपच पांढरट डाग पडलेले आहेत. सोबतच माझा किचन ओटा आता कसा दिसतोय कॅमेऱ्यामध्ये माहीत नाही, पण रिअलमध्ये ना खूप सारे पांढरट डाग आणि थोडासा चिकट झालेला आहे. तर मी ठरवलं होतं की म्हणजे बरेच अगोदर मला ह्याची डीप क्लिनिंग करून घ्यायची होती, पण म्हणजे सध्या काही जमत नाही आहे जास्त, त्याच्यामुळे आज जास्त काही स्वयंपाक नव्हता, त्यामुळे आज वेळ होता, बाळही लवकर झोपलं, मग हे काम मी आज करायचं ठरवलं होतं. सर्वात अगोदर एक कोरडं कापड घ्यायचं, त्या कोरड्या कापडाने किचनवरती जे काही म्हणजे थोडंफार आपलं जे अन्न पडलेलं असतं तर म्हणजे ते सर्व असं एका जागेवरती गोळा करून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता म्हणजे जे काही आता आपण जर सकाळी सकाळी चपाती वगैरे बनवलेली असेल तर चपातीचं पीठ असतं ते कोरड्या कापडाने बाजूला करून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे बनवणार आहोत एक सोल्युशन. त्यासाठी बॉटलमध्ये मी पाणी घेतलं, त्यामध्ये खायचा सोडा 2 चम्मच टाकलाय आणि अगदी थोडंसं विम बार लिक्विड टाकले. इथे पाण्यामध्ये लिक्विड टाकताना अगदी थोडंच टाकायचं आहे. जर आपण जास्त प्रमाणामध्ये लिक्विड आपण पाण्यामध्ये ॲड केलं तर आपण आता इथे जिथे स्प्रे करतोय तिथे अगदी जास्त फेस होईल किंवा मग किचन ओट्यावरती जास्त फेस झाल्याच्या नंतर आपल्याला ते साफ करण्यासाठी जास्त वेळ लागेल. हा जो बनवलेला म्हणजे सोल्युशन आहे अगदी सोप्या पद्धतीचं आणि आपल्या किचनमध्ये उपलब्ध असणाऱ्या वस्तूंपासूनच जे काही आपण टिप्स वापरणार आहोत त्या आहेत. तर हे पूर्ण मी सगळीकडे असं स्प्रे करून घेते. शेगडीवरती स्प्रे करताना आतमध्ये बर्नरमध्ये जाणार नाही याची काळजी घ्यायची किंवा मग त्याच्यावरती एखादी वाटी वगैरे तुम्ही उलटी करून ठेवू शकता किंवा मग अगदी सावकाश पद्धतीने त्याच्या आजूबाजूला स्प्रे करून घ्यायचा आहे. त्यानंतर म्हणजे किचन ओट्याच्या जो आजूबाजूचा जो परिसर आहे म्हणजे जी स्टाईल आहे जिथपर्यंत हात पुरेल ना तिथपर्यंत सगळीकडे हा स्प्रे मारून घ्यायचा, कारण ओट्याची आपण डीप क्लिनिंग करणार आहोत, पॉलिशिंग करणार आहोत तर आजूबाजूचा जो एरिया आहे तोही क्लीन दिसला पाहिजे. तर शेगडीच्या खाली आजूबाजूला जो काही परिसर होता तिथे सगळीकडे हा स्प्रे मारून घेतला आणि हे 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटं झाल्याच्या नंतर इथे बघा मी एक खरबरीत म्हणजे एक सुकं कापड घेतलं आहे आणि त्या सुक्या कापडाने मी पूर्ण जिथे आपण स्प्रे मारून घेतलेला ते सर्व छान असं पुसून घेते.
इथे मी म्हणजे माझा यूज केलेला जो टॉवेल असतो तो टॉवेल घेतला आहे. त्या टॉवेलने अगदी छान असं पाणी ऑब्झर्व होतं आणि पुसायलाही खूप मदत होते, म्हणजे छोटे छोटे कण असतात ते निघतात. तर अशा प्रकारे मी स्टाईलवरती किंवा मग खाली किचन ओटा आणि आपली शेगडी त्याच्यावरती छान असं पुसून घेते. काचेच्या शेगडीची डीप क्लिनिंग कशी करायची किंवा काळजी कशी घ्यायची याचाही मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याही व्हिडिओला तुम्ही छान असं प्रेम दिलेलं आहे, सो तुम्ही नक्कीच जाऊन तो व्हिडिओ एकदा बघा. त्यानंतर बघा किचनच्या म्हणजे सगळं ओटा आणि गॅस शेगडीच्या खालचा जो काही भाग असतो तिथे बऱ्याचदा चहा वगैरे उतू गेलेला असतो, तर डाग पडलेले असतात. आपण हा स्प्रे केल्यामुळे ते डाग म्हणजे असे ओलसर होतात आणि मग लवकर निघायला मदत होते. अशा पद्धतीने सर्वकडे जिथे कुठे आपण स्प्रे मारून घेतलेला ती सर्व जागा मी ह्या कोरड्या कापडाने पुसून घेतली. त्यानंतर हाच कापड स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि मग छान असं पिळून ओला करून त्या कापडाने परत एकदा पुसून घ्यायचे. तर सेम तीच प्रोसेस म्हणजे ओलं कापड केलेलं आहे आणि ओल्या कापडाने मी छान असं शेगडी आणि जिथे कुठे आपण स्प्रिंकल केलेलं होतं तो सगळाच भाग मी ह्या ओल्या कापडाच्या साहाय्याने पुसून घेते. आता किचन ओट्याची डीप क्लिनिंग करणं का महत्त्वाचं आहे, कारण आपल्या गृहिणींचा सर्वात जास्त वेळ किचनमध्येच जात असतो. बऱ्याचदा आपल्याला कसं आपल्या साड्या आवडतात, तसंच दुसरं एखादीचं किचन आवडलं की आपण घरी येऊन लगेच आपल्या किचनमध्ये तशाच गोष्टी करायला बघतो. त्यामुळे किचनवरती आपलं तेवढंच प्रेम असतं. आता ज्यांच्या अंगी खरोखर स्वच्छता असते ना त्यांना अगदी म्हणजे बाहेर कामाला जाणाऱ्या स्त्रिया असल्या तरी त्या घरी येऊन छान असं kitchen cleaning करू शकतात. त्यानंतर आपल्याला अजून एक म्हणजे किचन आपलं पॉलिशिंग राहण्यासाठी आपण इथे अजून एक सोल्युशन बनवून घेतोय. इथे मी 1 कप पाणी घेतलं, त्याच्यामध्ये 1 कप भर विनेगर टाकते. आपल्या किचन ओट्याची पॉलिशिंग जास्त वेळ टिकून राहावी किंवा मग जे पांढरट डाग आहेत, चिकट डाग आहेत ते म्हणजे तिथे तिथली जागा अगदी अशी गुळगुळीत व्हावी किंवा चकचकीत दिसावी, त्यासाठी ह्या सोल्युशनमध्ये ना आपल्याकडे जे खोबरेल तेल असतं ते खोबरेल तेल अगदी तुम्ही चमचाभर टाकू शकता. माझा किचन ओटा खूप जास्त रखरखीत दिसतोय मला, त्याच्यामुळे मग मी इथे थोडंसं जास्त प्रमाणामध्ये तेल वापरलं आहे. जर तुमचा किचन ओटा ऑलरेडी म्हणजे थोडासा असा चिकट असेल तर तुम्ही अगदी 2-3 थेंब तेल टाकलं तरी चालेल. नंतर आपण जी अगोदर स्टेप केली त्या स्टेपप्रमाणे परत हा स्प्रे सगळीकडे असा मारून घ्यायचा आहे. त्यामुळे हा स्प्रे मी सगळीकडे अगदी असा मारून घेतला आणि हा स्प्रे मारून झाल्याच्या नंतर जास्त वेळ न थांबता म्हणजे अगदी 3 ते 5 मिनिट आपण इथे थांबायचे आणि त्याच्यानंतर परत एकदा म्हणजे सेम प्रोसेस करायची आहे. पण इथे आपण कापड चेंज करून घ्यायचं.
मी इथे कॉटनचं कापड घेते किंवा मग जर आपल्याकडे टॉवेल असतो ना, टॉवेलचं कापड कसं रखरखीत असतं, त्याने अगदी छान पद्धतीने पुसता येतं. तर टॉवेलच्या कापडाने पुसलं तर खूपच छान. मी इथे कॉटनचं कापड घेतले कारण कॉटनच्या कापडाने म्हणजे पाणी कसं लगेच त्याला ऑब्झर्व होतं आणि छान पुसलं जातं, पण टॉवेलने याच्यापेक्षा जास्त छान पद्धतीने पुसता येतं. तर इथे बघा परत सेम प्रोसेसमध्ये मी सर्व म्हणजे जो काही भाग आपण तिथे स्प्रे करून घेतलेला आहे तो सगळा भाग मी या कॉटनच्या कापडाने पुसून घेते. आणि सुक्या कापडाने पुसून झाल्याच्या नंतर परत एकदा मी तेच कापड छान असं पिळून ओलं करून त्याच कापडाने पूर्ण गॅस ओटा पुसून घेणार आहे. अगदी एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये म्हणजे अगदी आपल्या घरामध्ये किचनमध्ये ज्या रोज वापरणाऱ्या वस्तू असतात ना, त्याच छोट्या छोट्या वस्तूंपासून म्हणजे आपण आपल्या घर अगदी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो. जास्त डीपमध्ये नाही तरी आपण खूप जास्त प्रमाणामध्ये ह्या सगळ्या वस्तू स्वच्छ ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो. आणि जर खरंच आपल्या अंगी स्वच्छता असेल ना तर आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हणजे कुठूनही आपण अशा छोट्या छोट्या टिप्स शोधून काढतो आणि त्या नक्कीच म्हणजे करून पाहतो. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. आता हा बाजूचा कडापा खूप पांढरट होता, तुम्ही बघितला असेल. आता मी लगेच व्हॉइस ओव्हर करते त्याच्यामुळे मला माहीत नाही ही पॉलिशिंग किती वेळ राहील. मी नंतर तुम्हाला नक्कीच सांगेल एखाद्या व्हिडिओमध्ये की ही पॉलिशिंग किती दिवस राहिली. सध्या तरी म्हणजे खूप जरा 10-15 मिनिट तरी छान पॉलिशिंग तशीच राहिलेली. मी तिथे थोडंसं ऑइलही अप्लाय केलं होतं. याच्यानंतर तुम्ही पाहू शकता गॅसचे जे काही बटन आहे तेही अगदी ह्या गॅस म्हणजे ओट्यावरती दिसत आहेत आणि खूप छान गुळगुळीत गॅस ओटा झालेला आहे. जे काही चिकट आणि पांढरट डाग होते ते बऱ्यापैकी कमी झालेले आहेत आणि म्हणजे गॅसला ना एक छान अशा प्रकारची पॉलिशिंग आली आहे. म्हणजे हात फिरवल्याच्या नंतर असं रखरखीत लागत नाही आहे, अगदी मार्बलसारखं गुळगुळीत लागतंय. आजूबाजूचा जो म्हणजे स्टाईल वगैरे आहे तीही मी छान अशी पुसून घेतली, त्याच्यामुळे किचन ओट्याची पूर्ण डीप क्लिनिंग अशी छान प्रकारे झालेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण किचन ओटा एकदम मस्त असा चकाचक झालेला आहे आणि छान असा दिसत आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे टिप्स वापरून तुम्हीही घरच्या घरी किचन ओट्याची किंवा इतर कोणत्याही आपल्या घरातील वस्तूंची छान अशी डीप क्लिनिंग करू शकता, तेही अशा छोट्या छोट्या हॅक्स वापरून. तर सध्या माझ्या चॅनलवरती 4-5 असे छोटे छोटे व्हिडिओज मी बनवलेले आहेत, त्यांना छान असा प्रतिसाद भेटलेला आहे. तुम्हीही नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट द्या आणि ते व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग बाय बाय.